काही अभंग. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजणी, तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा. बहुत सुकृतांची जोडी म्हणूनि विठ्ठल आवडी, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवरी. ज्ञानेश्वर महाराज. विश्रांती मनाची निजशांती साची, मग या मग त्या यमाची भेटी नाही. अधिकारी मन मग सारी स्नान, रोकडेची साधन आली होता. साधनी साधन नित्य अनुष्ठान, चित्ती नारायण मंत्र जपे. मुक्ताबाई प्रवीण ना नारायण धन, नित्य मंत्र स्नान करी वेगी. मुक्ताबाई. उघडली दृष्टी इंद्रियासकट, वैकुंठाची वाट पंढरी पंढरी जाणा. दृष्टीवरी पाहे विठ्ठल दैवत, पूर्ण मनोरथ विठ्ठल देवे. हाची मार्ग सोपा जनासी उघड, विषयाचे जाड टाकी परते. सोपान म्हणे गुंफसी सर्वथा, मग नव्हे उलथा भक्तिपंथे. सोपानदेव. पक्षी जाय दिगंतरा, बालकासी आणे चारा. घार हिंडते आकाशी, झेप तिची पिलांपाशी. माता गुंतली कामासी, चित्त तिचे बाळापाशी. वानर हिंडे झाडावरी, पिली बांधुनी उदरी. तैसी आम्हासी विठ्ठल माये, जनी वेळोवेळी पाही. जनाबाई. अहो कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी. लसूण मिरची कोथिंबीर, अवघा झाला माझा हरी. मोटनाडा विहीर दोरी, अवघी व्यापली पंढरी. सावता म्हणे गेला केला मळा, विठ्ठलपायी गोविला गळा. सावता माळी. अंधारिये राती उगवे हा गभस्ती, मालवेना दीप्ती. गुरुकृपा तो हा कृष्ण हरी, गोकुळा माझारी. हाची चराचरी प्रकाशला, आदी मध्य अंत तिन्ही झाली शून्य. तो कृष्ण निदान गोपवेषे. निवृत्ती निकट कृष्ण नामपाठ, आवडी वैकुंठ वसी नले. निवृत्तीनाथ. विटेवरी उभा जैसा लावण्याचा गाभा, पायी ठेवूनिया माथा. अवघी वारली चिंता समाधान चित्ता, डोळा श्रीमुख डोळा श्रीमुख पाहता. बहुजन्मी केली लाग, सेना देखे पांडुरंग. सेना न्हावी. गोकुळी जे शोभिले ते विटेवरी देखिले, काळ्या पृष्ठी शोभिले ते विटेवरी देखिले. पोतने हृदयी शोभिले ते विटेवरी देखिले, कालयवने पाहिले ते विटेवरी देखिले. ऐका जनार्दनी भले ते विटेवरी देखिले. एकनाथ.